शिवाजीरादा आढुराव पाटील यांचा अधिकृत प्रचार दौरा आजपासून आपण चालू करतोय आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतून चालू होतोय याचा अभिमान प्रत्येकाला आहे आणि त्याची भावना स्रांनी व्यक्त केली आहे कार्यक्रमाला उशीर झाला आहे पुढेही दौरा आमचा तो उशीर होत चालले म्हणून मी अधिक सगळे घेणार आहे पण मित्रांनो मला एक सांगा आपण ज्यांना आजपर्यंत निवडून दिलं हे जे काय पाच गावचे लोक येत आहेत आता गोदरेजचे लोक आहेत उतळे सांगे तर बोल हाटकेश्वरचं मंदिर आहे तिथं आपण यात्रा करतो त्या गावाला आता पंधरा फोटीचा रस्ता दिलाय एकदा तरी आपले खासदार जे मागं निवडून दिले होते ते गोदरे गावात आले का त्या गावाच्या कुठल्याही संदर्भात पुढे आले का आठ दिवसापूर्वी जळीत झालं त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी मी आलो दादा आले अशा काही आल्या तिथं आम्ही विविध नेते आलो त्यांना काही कळवळ आहे का पण असे खासदार आपले प्रतिनिध करत असताना दिल्लीतून भाषण करणार आणि ज्याला आपल्याबद्दल अजिबात तळमळ नाही अशा माणसाच्या मागे उभं राहण्यात अर्थ नाही परत गोळेगावचा आहे गोळेगावला आता आपण नवीन केटी केला ते केटीमुळे शेतकऱ्यांना किती फायदा झाला त्या गोळेगावामध्ये एकदा तरी आले का आले असतील काही ठराविक लोकांच्या घरी ते मला काही दुसरं बोलायचं ते लेलेंद्रीच्या गणपती बाप्पाला एकदा सुद्धा वरती बाहेर पडायला आलेले नाही गावाच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा जेव्हा जे जे घडलं आलेले नाही त्या फाट्यापासून त्या गोळेगावच्या पुलापर्यंत आता पन्नास लाख रुपये दिले आणि अजूनही पन्नास लाखाचं प्रोव्हिजन करून आम्ही संपूर्ण करतोय का करतोय आम्हाला तुमच्याबद्दल तळमळ आहे आम्ही काम करतो महायुतीचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेबद्दल तळमळ आहे आणि आम्ही जे जे सांगतो ते मदत करण्याचे काम ते करतात मुख्य हनुमानाचं मंदिर आहे असते एकदा तरी त्या यात्रेला आले आले का आले का म्हणून तुमचं जे ग्रामीण भागातलं जे गाव आहे तिथे रस्ते मला रवीने जे जे सांगितले ते सगळे पूर्ण करण्याचं काम कुमशेद पासून जुन्नर शिर्ले पासून बाबळेवाडीपर्यंत कुमशेतचा रस्त्याचं काम चालूच आहे त्या आशनेच्या रस्त्यामध्ये पण जेव्हा जेव्हा याय ज्या अडचणी येईल त्या पूर्ण करण्यासाठी आपण तिथं काम केलं जो माणूस निवडून देतो त्याला आपल्याबद्दल तळमळ असली पाहिजे आता पलंगाच्या यात्रेला जेव्हा आपण मुख्य गावात परंग येतो आणि पलीकडे जातो त्या भेटवस्तीमध्ये त्या बेटवस्तीकडे जाण्यासाठी आम्हाला आता नदीवर पूल पाहिजे माझ्या महिलांनी मला मागणी केली तिथं प्रोविजन असतं आम्ही या बजेटमध्ये करतोय आणि ह्या पुनशे पासून पलीकडच्या भेटवस्तीमध्ये पुढच्या वर्षीची पलंगाची यात्रा त्या पुलावर पलीकडे जाईल अशा प्रकारचं काम आम्ही करतो आम्ही काम करणारे लोक हो। आहोत आणि कामाच्या माध्यमातून पुढे जाणारे लोक आहोत कामाच्या उभं राहण्यासाठी आपण आपण सर्वांनी सतर्क करायला पाहिजे या पिंपळगाव सिद्धार्थनाथ आणि पंचकुशीतलं महत्वाचं मंदिर म्हणजे पात्रेश्वर इथं विठ्ठलवाडीचं आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर तुम्ही इथं भाषाही केलं संतोष तो अत्यंत तडफेने बोलला पात्र आले त्याला पात्र विश्वास आपण तुम्ही म्हणाल तेवढा आपण निधी देत राहिलो विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या नियला निधी दिलो पिंपळा केटी पूर्ण केला तुम्ही सांगाल ते माझ्या परीने काय रस्ते असतील काही त्यांच्यापर्यंत रस्ते असतील शरद आता त्यांच्या परीणी असतील या सगळे काम करावं या गावाचा आणि पंचकृषीचे हे जी पाच गाव आहेत त्यांचा महत्वाचा प्रश्न तुम्हाला दिवसा वीज अत्यंत ताकदी तुमच्या सगळ्याकडं लाईट व्यवस्थित पोहोचली पाहिजे जेव्हा जेव्हा तो प्रश्न उपस्थित राहतो त्या प्रश्नाला तुमच्या हकेला उत्तर देऊन मी असेल ताई असेल दादा असेल आम्ही तेव्हा जेव्हा आले आम्ही काय पक्ष पार्ट्या पाहिजे नाही घटना पाहिलं पण सर्वसामान्य माणसाला मदत करण्यासाठी आलो आपल्या गावात एक सुपुत्र दुर्दैवाने अपघात झाला आणि त्या लाईटीच्या पोलवर मरण पावलं तेव्हाचा प्रसंग आठवला हो कोण कोण नेते आले हे तीन नेते आले होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही हात द्यायचो हे सगळ्या गोष्टी करायचो उत्तर अजिबात नाही तुमची ग्रामपंचायत विक्रमाने कारभारी आहे किती वेळा पत्र दिले तरी उत्तर आले का माझ्याकडे जेव्हा तेव्हा निदान काही ना काही तरी समाधान तुमचा प्रयत्न करायचं काम अल्चा विरुंगळा केंद्र असेल तिथल्या मंदिराचा सभा मंडपाचा असेल आधी तर सभा मंडपाला पैसे दिले ते म्हणले नाही आम्हाला पत्रायचं नाही हा करायचे अजून पैसे लागणारे अजून पैसे दिले आणि ते काम पूर्ण करण्याचं काम पण अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा शाश्वतीने काम करणारे माणसं पाहिजे आणि शास्वतीने आपल्या समाजामधला काम करणारा माणूस हा शिवाजीराजा आग्रह कार्यकर्त्याचं आईचं जर मयच झालं तिथे जर दुःखी घटना घडली त्यांना हृदयामध्ये काहीतरी वाटतं म्हणून ते भेटत येतात काही जर म्हणतात हा जर काम मैत्रीने दष्करी करायचं नाही पण माझा जवळचा माणूस जेव्हा जातो ना तेव्हा माझ्या कुटुंबात दुःख झालं असं मला वाटतं असा विचार नेता पाहिजे आणि ते म्हणजे शिवाजी अहो जे म्हणतो ना मैत्री दशारा जायचं काम नाही त्यांनी आता काय केलं काही दशरे अटेंड केले आणि त्या दशकऱ्याची पोस्ट फेसबुकवर लागली तुम्ही टाकता आम्ही व्यवस्थे लोकांनी आम्ही लष्करी अटेंड लोकांचे दुःख झाले कामाचे नाही मोठ्या साहेबांबद्दल आम्हाला आलं नाही आम्ही दादांचं नेतृत्व स्वीकारून महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांच्या पाठीमागे उभा आहे पण तो उमेदवार साहेबांनी दिलाय तो आमच्या जुलकरांना मान्य नाही साहेबांनी दिलाय तो आमच्या जुलकरांना मान्य नाही ह्या जुन्नर तीन मुख्य पक्ष घटक आणि जे आमच्यावर आरपीआय असेल मनसे असेल हे सगळ्या गोष्टी असेल आणि गावगावच्या आमचे लोकांच्या बोलावर जुन्नर तालुक्यामध्ये तीस ते चाळीस हजार लीड आदरणीय शिवाजी आठवड्या पाच नका दिल्याशिवाय राहणार नाही त्यांची निशाणी आहे घड्याळ त्या घड्याचं बटन दाबा संतोष राव पुढं काय करायचं करा तुमचं ताईवर प्रेम आहे तुमचं ताईवर प्रेम आहे तुम्ही ताईच्या मागेच राहा प्रेम आहे त्यांदाच्या मागे राहा काही राहिली तर पण जी परिस्थिती तुम्हाला काय करायचं करा पण आता आप आपल्या तालुक्याला घडवायची गरज आहे आणि सगळे लोक तेच सांगायला आले आप की आपल्याला शिवाजी दादाच्या मागे उभं राहायचे घडण्याच्या समोर बटन दाबा आणि दादाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्या एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि मी मानिलो धर्माच्या पुढची जेवढी आहे जुलैच्या एंडपर्यंत तुमची नदीला पाणी कमी पडून द्या हा असंतीचा तुमच्या समोर शब्दा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र